याच्यात काही शंकाच नाही आहे. आनंदाने सण साजरे करायचेच आहे आपल्याला, पण कोणत्या सणाचा कसा अर्थ असतो आणि कोणत्या सणाचा आपण कसा आनंद साजरा करायचा हे आपल्यावर डिपेंड आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता यापूर्वी झालेलं आहे. आता आपण हा सण वेगवेगळ्या, आता मॅडमांनी तुम्हाला खूप काही माहिती सांगितलेली आहे. खूप म्हणजे नैसर्गिक रंग आणि रासायनिक रंग यातील फरकही मॅडमांनी तुम्हाला सांगितलेला आहे. त्याच्यामुळे तुमच्या लक्षातच आलं असेल की आपण कोणते रंग वापर करायचे. तर उद्या कोणते रंग वापरणार आहे तुम्ही? कोणते, नैसर्गिक की रासायनिक? कारण आता मॅडमांनी भरपूर तुम्हाला फायदे तोटे सांगितलेले, रासायनिक रंगाचे तोटे सांगितलेले आणि नैसर्गिक रंगाचे फायदे सांगितलेले. तर बघा, या ठिकाणी रंग कसे तयार करायचे हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे पानं, फुलं आणि वेगवेगळे आपले वेगवेगळ्या रंगाचे फुलं किंवा फळं याच्यापासूनही रंग तयार होतो, हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण विद्यार्थी